मला मिळाली आहे कलर्स मराठीची एक सिरियल आणि मी शिफ्ट झालोय आता ठाण्याला, लोढामध्ये. आणि आपल्या आईबाबांना म्हणजे मी आईला, पप्पांना आणि उमाला उद्या लोढाला घेऊन चाललोय. त्याची आज शॉपिंग वगैरे करायची होती, म्हणजे काय काय बेसिक काय काय घेऊन जायचं आहे वगैरे सगळं ते, तर ते करत होतो. तर मला असं कळलं की धनंजय पण उद्या येतोय आणि माझ्या पोटात गोळा आला की आता त्या फ्लॅटवरती धनंजयला कसं ट्रीट करायचं, सोसायटीकडून परमिशन मिळेल का, या सगळ्या गोष्टींनी मला खूप धाकधूक धाकधूक झाली आहे. आणि इथे उमा मस्तपैकी आता मान टाकून झोपली आहे, कारण तिला आज खूप झोप आली होती, तिची खूप पायपीट झाली आहे आज. तर आता बघूया घरात काय वातावरण आहे, उद्या कसं निघतोय केव्हा काय, मजा येईल. धनंजय पण जायला तयार आहे, तयार असणार आहे, उद्या जायचं आहे आपल्याला. आ परमिशन काढली आहे सोसायटीची तुझ्यासाठी. आणि आता उमा सुद्धा तयार आहे मस्तपैकी माझ्या नवीन फ्लॅटवरती आलो. उमा, कसं वाटतंय तुला?
मस्त वाटतंय. मी ब्लर दिसत. हा, मी खूप एक्सायटेड आहे, मजा येणार आहे आणि खूप साऱ्या नवीन व्हिडिओ आता नवीन जागेत येणार आहेत.
आता आलं बरोबर. हा, धमाल करणार होता मी, एकदम धमाल.
एक्सायटेड.
आणि आता फायनली आम्ही निघालोय माझ्या रूम वरती, फ्लॅट वरती, ठाण्याला. सो सगळे रेडी आहे तिथे. धनंजय पण निघालाय स्पेशली मस्तपैकी. पप्पा छान बसलेले आहेत. सायलीला सुद्धा आम्ही अलिबागला सोडणार आहोत आता. आणि आई, कसं वाटतंय फ्लॅट, नवीन फ्लॅटवर जाताना?
जाम मजा येते, नवीन काहीतरी बघायचं ना.
काय?
जाम मजा येते, नवीन काहीतरी बघायचं आम्हाला, सरप्राईज.
येस.
आता आम्ही आलोय आमच्या काकाकडे आणि इथे जरा ब्रेक घेतलाय मस्तपैकी, चहा वगैरे पिण्याचा. सायराजने टक्कल केले तर टक्कल बघायला आलोय. <laughs> आणि उमा इथे छान पुरी भाजी खाऊन मस्तपैकी आता चहा पीत बसली आहे.
कारण तुम्हाला दिसतच नाहीये.
आई, अजून आपल्याला 4 तासाचा प्रवास आहे.
ए आई,
रेडी आहे?
ए आई, माझं टी शर्ट कुठं?
पोट भरलेलं आहे का पप्पा? पोट भरलेलं आहे का?
सगळ्यांनी मलाच दिलंय सगळं शिल्लक राहील.
पप्पा ह्याला नाही काय बाबूला?
नाही, त्याला नाही.
बिचारा बाबू. आई ग,
नाही नाही.
पण काय पप्पा,
ए आहे.
आई ग, आई ग.
काका, समजलं मला.
पण कारण काय, कारण काय? सायलीलाच फक्त पैसे देणं, सायराजला बघत ठेवण्याचं कारण काय?
हा, सायलीच्यावर आई वगैरे रागावली ना, मग तिला जेवायला नाही दिलं
हा
काकी,
तर ती बाहेर जाऊन खाईल.
आ,
विचार
तिने फसवलं ना.
आ.
आपले यासाठी पैसे दिले लहान वाटावं म्हणून.
गॅस कनेक्शनचा प्रॉब्लेम झाला आहे, रेग्युलेटरच मिळत नाही आहे आम्हाला. आणि मी रजिस्टर्ड केलं आहे पण यायला वेळ लागतो, त्याच्या मागे आता मला धावायला लागणार आहे. आणि आता केलेलं आहे बाय बाय, बहुतेक आता येतील ते सगळे.
आणि आम्ही निघू. आईने सांगितलं की AC अजून थोडा वन स्पीड अप कर, कारण ह्याला मध्ये बसवलंय आता. आणि इकडचा जो ACचा जो ही नेट आहे, इकडे डायरेक्ट धनंजयला असा हवा लागा. बघा कसा एअर पास होते त्याच्याकडे. आणि हा बघा कसा हवा घेत बसलाय शाणा. कोणाचं लाईफ इतकं चांगलं असतं रे? हा, आम्ही फायनली माझ्या फ्लॅटवरती पोहोचलेलो आहोत आणि आता आम्ही डीमार्टला चाललोय, डीमार्टला शॉपिंग करायला. आणि आई चहा पितीये, तिचा चहा उरकण्याची मी वाट बघतोय. उमा मोबाईलवरती काहीतरी करते, पप्पा इथे आहेत. आणि धनंजयला शोधायला गेली आहे मानसी, ती बघा तिथे बोलवतीये. जवळजवळ झाले किती, 1.5 तास आम्ही ट्रॅफिकमध्ये आहोत. ट्रॅफिक निघतच नाहीये आणि कंटाळा आलाय आम्हाला खूप. उमा तिकडनं जरा डोकाव. ही बघा उमा, उमा पण वाट बघते ट्रॅफिक सुटायची.
हॅलो, पोचलीस का रूमवर?
ट्रॅफिक हलतच नाही होत आम्ही.
कुठे कुठे?
आता घरात बनतंय चिकन मस्तपैकी छान. उमा इथे पडून मस्तपैकी आराम करतीये. आई, आई काय करतेयस? चिकन बनवते रिनच्या पावडरने. हा, मी नवीन कपाट ऑर्डर केलं होतं, कपाट दाखवतो तुम्हाला. आता सगळी सामानाची भराभर सुरू आहे. आज फ्रीज आणि वॉशिंग मशीन सुद्धा मी ऑर्डर केले फ्लिपकार्टवरून ऑफरमध्ये, तर ते पण येईल. बघूयात सगळं कसं कसं छान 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 बनतंय, जमतंय. Let's see. Light वगैरे छान येतोय, मजा आहे. मस्त आम्ही जेवण केलेलं आहे तयार आणि इथे उमा रेडी झालेली आहे जेवण्यासाठी आणि आई तिथे पप्पांना बोलवतीये. आले का पप्पा? झालं आता आमचं वॉशिंग मशीन पण आली. हे नवीन स्टँड पण आम्ही मागवलं खास मस्तपैकी. त्यानंतर डीमार्टमधून आम्ही हे पण घेतलं, हे पण खूप छान आहे. आता पप्पा चाललेले आहेत रोह्याला. काय?
आता मी इथे माझ्या पर्सनल स्पेसमध्ये बसलेलो आहे. छान. ह्या अनारदानाच्या गोळ्या मला खूप आवडतात, त्या मी कॅरी करतोय. या माझं मॅकबुक, डिस्प्ले, सेकंड डिस्प्ले, पाणी बॉटल आणि आज अक्षय तृतीया आहे, त्यामुळे खास टेबलावरती मस्तपैकी. सो असं सगळं सुरू आहे. खूप छान वाटलं सगळ्यांना हे सगळं शेअर करून. खूप छान ब्लॉग बनवायचा होता ॲक्च्युली, अजून छान झाला असता, पण का काय माहीत खूप सामान लावण्यातच आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी करण्यात इतका वेळ गेला, इतकी एनर्जी गेली की एनर्जीच राहिली नाही. पण एकदा का सेटल झालो इथे की मग डेली व्लॉग्स आणि डेली रील्स तुफानमध्ये तुम्हाला घेऊन येईन मी. सो विश्वास ठेवा आणि आता सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि एन्जॉय करा. Thank you so much.